राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या 300व्या जयंतीनिमित्त आयोजित केलं आजचं मोरगावकरांचं भव्य आणि दिव्य असं मैदान. आजच्या मैदानामध्ये जवळजवळ 500 बैलगाडी मालकांनी सहभाग नोंदवला आणि या 500 बैलगाडी मालकांच्या मध्ये 8 बैलगाडी मालकांनी नशीब आजमावलं. त्यामध्ये आजच्या मैदानामध्ये 2 गाड्या उत्तीर्ण पात्र झाल्या. त्यातली पहिली गाडी तास क्रमांक 4 नवली गाडी मोरया प्रसन्न शंभूबाजी ग्रुप खडकवासला ही गाडी आजच्या मैदानातील उत्तीर्ण क्रमांकाची मानकरी ठरली.
सुंदर अशी गाडी पळाली मोरया प्रसन्न शंभूबाजी ग्रुप खडकवासला. हरिभक्त परायण निखिल सेठ कोरडे, प्रवीण सेठ दसवरकर यांची बुलेट ट्रेन बुलेट पळाला आणि त्याच्या जोडा मोहन सेठ गायकवाड शेतपळीकरांचा वकील त्या आजच्या या मैदानातील उत्तेजनार्थ क्रमांकाचे मानकरी ठरले.
सुंदर असं भव्य आणि दिव्य असं मोरगावकरांचं मैदान. आजच्या मैदानातील दुसरे उत्तीर्ण क्रमांकाचे मानकरी ठरलेली गाडी तास क्रमांक 8 नवली गाडी हॉटेल विसावा गार्डन पलवान अक्षय भैया घोरपडे ढवळ आई तुळजाभवानी प्रसन्न स्वर्गीय रणजित सर निंबाळकर पवार जयेश अभिजित पवार थैमान ग्रुप साखरवाडी या गाडीचा उत्तीर्ण क्रमांकाला.
दोन गाड्यात सामना झाला होता, दोघात संगनमत झालं आणि दोघातला एक एक बैल पळवला. हॉटेल विसावा गार्डन पळवान अक्षय भैया घोरपडे ढवळ, प्रेम सतीश पाटील चिंचपाडा आणि ढवळकरांचा सुंदर आणि त्याच्या जोडीला मला सरपंच संतोष शेठ मानेकर आंबेठाण आणि मॅकडाल ग्रुप पठारवाडीकरांचा हरण्या त्या आजच्या या मैदानातील उत्तेजनार्थ क्रमांकाचे मानकरी ठरले.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त आयोजित केलं आजचे मोरगावकरांचं भव्य आणि दिव्य असं मैदान. आजच्या मैदानातील 6व्या क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक 1 नवली गाडी नाथसाहेब प्रसन्न मोहिल सेठ कुमार सुसगाव या गाडीनं 6वा क्रमांक पटकावला.
सुंदर अशी गाडी पळाली नाथसाहेब प्रसन्न मोहिल शेठ धुमाळ सुसगाव, अर्णव शेठ साळुंके साहिल देशमुख यांचा साम्राज्य आणि त्याच्या जोडीला पळाला शरदभाऊ पुरकर आणि दिनेश शेठ भोसले यांचा नाशिक एक्सप्रेस विरा त्या आजच्या या मैदानातील 6 नंबरचे मानकरी ठरले.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंती उत्सवानिमित्त आयोजित केलेलं आजचं मोरगावकरांचं भव्य आणि दिव्य असं मैदान. आजच्या या मैदानातील 5व्या क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक 7 नवली गाडी शिवशंभू प्रसन्न अमित डोरे फुरसुंगी या गाडीचा 5वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली शिवशंभू प्रसन्न अमित सेठ डोरे फुरसुंगी, उमेश सेठ हरपळे, रुपेश सेठ कुठे आणि रमेश बनकर डोरलेवाडीकरांचा यक्खा आणि त्याच्या जोडीला पळाला पप्पू अलगुडे भोर आणि बुलढाणकरांचा रुद्रा त्या आजच्या या मैदानातील 5 नंबरचे मानकरी ठरले.
एक शिस्तबद्ध आणि पारदर्शक मोरगावकरांचं मैदान. आजच्या मैदानातील 4थ्या क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक 2 नवली गाडी श्री छत्रपती शिवाजी महाराज प्रसन्न कुमारी रसिका सुदामशेठ पवाळे कडाव कर्जत या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली श्री छत्रपती शिवाजी महाराज प्रसन्न कुमारी ऋतिका सुदाम शेठ पवारी कडाव कर्जत रायगड यांच्या नावावरती नसीब आजमावला. उजवीला पळाला शौर्यवीर संग्रामोदय सिंह पाटील ओगलेवाडीकरांचा तेजाबाई आणि डावीला पळाला डॉक्टर राजेंद्र गाडवे भोपर्डी आणि भरत चव्हाण कुमटे कुमटे आणि बोपर्डीकरांचा लाडू. त्या आजच्या या मैदानातील 4 नंबरचे मानकरी ठरले.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या 300व्या जयंतीनिमित्त आयोजित केलेलं आजचे मोरगावकरांचं भव्य दिव्य मैदान. आजच्या मैदानातील तिसऱ्या क्रमांकाचा मान पटकवला. तास क्रमांक 5 नोली गाडी नाचे प्रसन्न मोहिल धुमाळ सुसगाव या गाडीचा तिसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. नाचाय प्रसन्न मोहिल शेठ धुमाळ सुसगाव, अर्णव सेठ साळुंके, संतोष सेठ साळुंके यांचा बकासूर आणि त्याच्या जोडीला पळाला सागर सेठ लोहगाव यांचा भवानी. त्या आजच्या या मैदानातील 3 नंबरचे मानकरी ठरले.
अखिल भारतीय बैलगाडी संघटना यांच्या संयुक्त विद्यमानाने आज आयोजित केलं पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंती उत्सवानिमित्त आयोजित केलं मोरगावकरांचं मैदान. आजच्या मैदानातील दुसऱ्या क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक 3 नवली गाडी खंडोबा प्रसन्न कार्तिक अजित कलडोन बुध या गाडीचा दुसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. खंडोबा प्रसन्न कार्तिक अजय जाधव कलेढोण बूथ विठ्ठल डावर बूथकरांचा उजवीला पळाला दिवाळ्या आणि डावीला पळाला भद्रा मारुती प्रसन्न मनोहर पाटील चव्हाण छत्रपती संभाजीनगर आणि स्वरा विकास गायकवाड करंजी पुलकरांचा लखन. त्या आजच्या या मैदानातील 2 नंबरचे मानकरी ठरले.
अखिल भारतीय बैलगाडी संघटना यांच्या संयुक्त विद्यमानाने आजचं हे मैदान पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या 300व्या जयंतीनिमित्त आयोजित केलं. आजचं हे मोरगावकरांचं भव्य आणि दिव्य असं मैदान. रोख रक्कम 1 लाख रुपयाचा मान पटकावला. तास क्रमांक 6 नवली गाडी भैरा प्रसन्न चतुर्मुख प्रसन्न नांदेगाव मोर्या प्रसन्न कुमारी सिया समेश्वर वालकर दरेवाडी पुणे अजित जगदाळे मोरगाव या गाडीचा 1 नंबर आला.
सुंदर अशी गाडी पळाली. भैरनाथ प्रसन्न चतुर्मुख प्रसन्न वजीर पिस्तूल ग्रुप नांदेगाव आणि पिंटू सेठ मोडक वडकी पुणेकरांचा उजवीला पळाला पिस्तूल आणि डावीला पळाला मोर्या प्रसन्न कुमारी सिया समीर सेठ वाडकर दरेवाडी पुणे आणि अजित सेठ जगदाळे मोरगावकरांचा भोळा शंकर. त्या आजच्या या मैदानातील 1 नंबरचे आणि 1 लाख रुपयाचे मानकरी ठरले.
विजयी सर्व बैलगाडी मालकांचं चालकांचं.